नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. मुख्यमंत्री ladki bahin yojana या संबंधीचा अर्ज ऑनलाईन कसा करायचा ते आपण बघूयात. त्यासाठी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने नवीन वेबसाईट लॉन्च केलेली आहे. या वेबसाईटचं नाव आहे Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in. जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, ही साईट आता मी ओपन केलेली आहे आणि हे आहे त्याचं होम पेज. यामध्ये तुम्हाला मोबाईल नंबर टाकून पासवर्ड टाकून इथे लॉग इन करायचं आहे. परंतु तुम्ही या वेबसाईटवर नवीन असाल तर त्यासाठी तुम्हाला खाते तयार करावे लागते. त्यासाठी इथं खाली ऑप्शन तुम्ही बघू शकता, खाते तयार करा, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. खाते तयार करा यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे पेज ओपन होऊन जाईल. यामध्ये तुम्हाला तुमचं आधारप्रमाणे पूर्ण नाव तिथे टाकायचं आहे, ते इंग्लिशमध्ये इथे टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि एक पासवर्ड सेट करायचा आहे. पासवर्ड सेट केल्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुमचा तालुका जो असेल तो निवडा. त्याच्यानंतर तुमचं जे गाव असेल ते तुम्ही इथे टाकू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला जी नगरपालिका आहे, महानगरपालिका आहे, नगर परिषद आहे, जे असेल ते तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. आणि अर्ज तुम ज्या महि-, महिलेचा करायचा आहे त्या, त्या कोण आहेत, सामान्य महिला आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, ग्रामसेवक आहेत, तिथे भरपूर सारे ऑप्शन आहेत. जे असेल तुम्ही ते सिलेक्ट करू शकता आणि ॲक्सेप्ट he terms and condition करायची आणि हा कॅप्चा एंटर करून तुम्ही साइन अप करू शकता. साइन अप केल्यानंतर तुम्हाला हे पेज ओपन होऊन जाईल, लॉग इन पेज. आपण साइन अप केलेला जो मोबाईल नंबर होता तो इथेच आपण टाकायचा. आपण आता जो पासवर्ड सेट केला होता तो इथे टाकून तुम्हाला लॉग इन करायचा आहे. आता तुम्ही बघू शकता इथं लॉग इन सक्सेस झालेला आहे, म्हणजे मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून आपण लॉग इन केलेला आहे आणि हे अर्ज भरण्यासाठी आता तुम्ही तयार आहात. तर तुम्ही इथे सिले-, चेक करू शकता, इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज, तुम्हाला याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे ज्या व्यक्तीचा अर्ज भरायचा आहे त्याचा आधार नंबर इथे टाकायचा आहे. इथे आधार नंबर टाकल्यानंतर जो हा कॅप्चा आहे तो इथे तुम्हाला एंटर करायचा आहे आणि व्हॅलिडेट आधारवर क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट आधारवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली नोंदणी अर्ज ओपन होऊन जाईल. यामध्ये ज्या काही डिटेल्स आहेत त्या तुम्हाला भरायच्या आहेत. तर आपण डिटेल्स बघूयात. यामध्ये पहिलं ऑप्शन आहे महिलेचा आधार कार्ड प्रमाणे पूर्ण नाव टाकायचं आहे, तेही इंग्लिशमध्ये. तर तुम्ही ते पूर्ण नाव टाकायचं. त्याच्यानंतर तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं आणि लग्न झालं असेल तर तुम्ही तुमच्या पतीचं नाव टाकू शकता. त्याच्यानंतर महिलेचं लग्नापूर्वीचं नाव आहे असेल ते टाकायचं आहे इथे. त्याच्यानंतर तुमची वैवाहिक स्थिती काय आहे, तुम्ही विवाहित आहात, अविवाहित आहात, विधवा आहात, घटस्फोटित आहात, हे जे ते पूर्ण ऑप्शन्स आहेत त्याच्यामध्ये जे असेल ते तुम्ही सिलेक्ट करायचे. त्याच्यानंतर तुमची जन्मतारीख इथे टाकायची आहे आणि खाली एक ऑप्शन आहे, आपण महाराष्ट्रात जन्माला आला आहात का, होय असेल तर तुम्ही होयवर क्लिक करू शकता आणि जर तुम्ही दुसऱ्या राज्यातून असेल तर इथं तुम्हाला दुसरं राज्य सिलेक्ट करावं लागतं. त्याच्यानंतर खाली ऑप्शन आहेत अर्जदाराचा सध्याचा पत्ता आणि इतर माहिती. इथे तुम्हाला आधार कार्डप्रमाणे जो संपूर्ण पत्ता आहे तो इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर पिनकोड ऑप्शन आहे. त्याच्यानंतर तुमचा जो जिल्हा असेल तो तुम्ही इथे टाकू शकता. त्याच्यानंतर तालुका असेल तो टाकायचा, गाव टाकायचा आहे. तुमची महानगरपालिका आहे, नगरपालिका आहे तर तुम्ही सिलेक्ट करून इथे टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही कोणत्या मतदारसंघातून येता इथे ऑप्शन येणार, ते तुम्ही इथे टाकायचे आहेत. त्याच्यानंतर तुमचा मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे आणि खाली ऑप्शन आहे शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचे लाभ घेत आहात का, घेत असाल तर होय सिलेक्ट करायचं आहे. होय असेल तर तुम्हाला त्या योजनेचं नाव टाकायचं आहे आणि दरमहा तुम्हाला किती रुपये भेटतात ते पण इथे टाकायचं आहे. लक्षात ठेवा, शासनाच्या योजनेचं जर तुम्ही लाभ घेत असाल आणि जर तुम्हाला दरमहा दीड हजाराच्या वरती भेटत असेल तर तुम्हाला या ladki bahin योजनेचा फायदा होणार नाही. त्या जर तुम्ही नसेल तर तुम्ही इथे नाही सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बँक डिटेल्स भरायचे आहे. त्यासाठी पहिलं ऑप्शन आहे बँकेचं पूर्ण नाव टाकायचं आहे इंग्लिशमध्ये. त्याच्यानंतर बँक खातेधारकाचं पण इथे नाव टाकायचं आहे जे पासबुकवर आहे त्याप्रमाणे. त्याच्यानंतर बँक खाते क्रमांक टाकायचा. त्यानंतर बँक खाते क्रमांकाची पुष्टी करा, म्हणजे तो डबलच हा बँक खाते क्रमांक इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर I F S C code टाकायचा आहे जो की आपल्याला पासबुकवर भेटून जाईल. त्याच्यानंतर हे ऑप्शन आहे आपले बँक खाते आधारशी जोडले आहे का. जर आपले बँक खाते जोडले नसेल तर आधारशी जोडून घ्या, म्हणजे तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी जोडणे आवश्यक आहे जर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल. आणि जर तुमचे बँक खाते आधारशी जोडले नसेल त्यावर मी नवीन व्हिडिओ बनवणारच आहे, तो तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला खाली जे कागदपत्र दिलेले आहेत ते तुम्हाला अपलोड करायचे आहेत. आणि लक्षात घ्या, त्या जी कागदपत्र अपलोड करणार आहात त्याची साईज पन्नास के बी ते पाच एम बीच्या मध्येच पाहिजे. तर कोणते डॉक्युमेंट आहेत, तर आधार कार्डची समोरील बाजू इथं अपलोड करायची आहे. त्याच्यानंतर मागील बाजू इथं अपलोड करायची आहे. त्याच्यानंतर अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड किंवा पंधरा वर्षापूर्वीचं मतदान ओळखपत्र यापैकी कोणतंही जे तुमच्याकडे प्रमाणपत्र असेल ते तुम्ही इथे अपलोड करू शकता. त्याच्यानंतर तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आहे का, असेल तर ठीक आहे, आणि जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला इथे अपलोड करायचा आहे. आणि लक्षात ठेवा, उत्पन्न हे कमी जास्तीत जास्त अडीच लाखापर्यंत पाहिजे. अडीच लाखाच्या आतमधीलच उत्पन्नाचा दाखला इथे तुम्ही अपलोड करू शकता जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर.
आणि जर तुमच्याकडे केशरी किंवा पिवळं रेशन कार्ड असेल तर उत्पन्नाच्या दाखल्याची गरज नाही आहे. मग तुमच्याकडे रेश रेशन कार्ड आहे त्याची समोरील बाजू तुम्ही इथे अपलोड करायची आहे आणि मागील बाजू इथे अपलोड करायची आहे. त्याच्यानंतर अर्जदाराचं हमीपत्र, हमीपत्र तुम्ही इथे डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर त्याची तुम्हाला प्रिंट आणायची आहे. प्रिंट आणल्यानंतर याच्यामध्ये काही त्यांनी डिटेल्स ठेवलेले आहेत की तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमीच पाहिजे किंवा तुमच्याकडे पिवळं किंवा रेशन कार्ड नसेल असेल तर उत्पन्न प्रमाणपत्राची गरज नाही, तुमच्या कुटुंबातील एकही सदस्य आयकरदाता नसावा, म्हणजे भरपूर सारे अटी आहेत ते तुम्ही चेक करू शकता. आणि ते पूर्ण टिकमार्क करायचं आहे प्रत्येक बॉक्सवरती आणि खाली नाव, नंबर आणि सही करून तुम्ही हा फॉर्म इथे अपलोड करायचा आहे. इथे ऑप्शन आहे की इथे अपलोडवर क्लिक करून याचा फोटो काढून तुम्ही अपलोड इथं करू शकता. त्याच्यानंतर अर्जदाराचा फोटो असेल तो इथं अपलोड करायचा आहे आणि इथं हे टिक मार्क करायचं आहे की तुमचं हमीपत्र आणि इथं सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर तुमचा अर्ज हा इथे सबमिट होऊन जाईल. आणि तुम्हाला जर अर्जाचं तुमच्या स्टेटस बघायचं असेल तर इथे ऑप्शन आहे यापूर्वी केलेले अर्ज, याच्यावर तुम्ही क्लिक करू शकता आणि इथे तुम्हाला आता जो सध्या आपण अर्ज भरलेला आहे त्याची इथे डिटेल्स दिसून जाईल आणि तुमचं करंट स्टेटस आहे काय आहे ते तर तेही तुम्ही इथे पाहू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरू शकता. कधी कधी ही साईट स्लो चालते, तर विशेषतः तुम्ही जर हा रात्री किंवा सकाळी जर फॉर्म भरला तर हा फॉर्म सबमिट होऊन जातो. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही मुख्यमंत्री ladki bahin योजनेचा अर्ज भरू शकता. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्की आपल्याला फॉलो करा. धन्यवाद.